दीपज्योती परमज्योती दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पाप दीपज्योती नमस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम सुखसंपदा द्वेषबुद्धी विनाशाय आत्मज्योती नमस्तुते. आत्मज्योती प्रदीप्ताय ब्रह्मज्योती नमस्तुते. ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुज्योती नमस्तुते. ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुज्योती नमस्तुते. सूर्य आपल्या सप्तकिरणांना घेऊन पृथ्वीवरचा अंध
असं नाव म्हणजे माननीय आमदार संजय मुकुंद केळकर साहेबांचा जन्म ठाण्यात झाला. एक आदर्श अशा तीन पिढ्या शिक्षकी पेशामध्ये असलेल्या कुटुंबात साहेब देव सर्व कार्येषु सर्वदा. वक्रसोंड विशाल शरीर, करोडो सूर्यासारखे महान प्रतिमा असलेले, सर्व विघ्न दूर करणाऱ्या देवा, आमची सर्व कार्य करूया आणि विघ्नहर्तांच्या ओंकार प्रदान या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करूया. यासाठी श्रीमती शीतल जाधव यांना विनंती करतो की त्यांनी प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात करूया.
काय याच्यामागे तुमची भावना आहे?
यामागे आमची एकच भावना होती की सर्व कर्मचाऱ्याचे ठाणे महापालिकेचे सर्व विषय साहेब हे अतिशय काळजीपूर्वक वाचतात, निवेदन करतात आणि ते विषय मार्गी लावतात. हा एकमेव हेतू होता की सर्व विषय साहेब ठाणे महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांचे पूर्ण करतात. त्यामुळे आमच्या मनात कर्मचाऱ्यांच्या हृदयामध्ये एक भावना होती की साहेबांचा सत्कार केला पाहिजे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचा वारसाचा प्रश्न एक तो निस्तारला आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात एक सत्कार घ्यायचा होता. त्यामुळे आम्ही हे सत्कार आयोजित केला आणि ह्या सत्काराचं रूपांतर एक मेळाव्यामध्ये झालेलं होतं.
तर एवढे तुमचे प्रश्न आणि तुम्ही विविध प्रश्न तुमचे प्रलंबित आहेत, तर तुमच्या फक्त तुम्ही केळकर साहेबांनाच केळकर का मागता?
काय म्हणजे?
एवढे तुमचे विषय अजून प्रश्न प्रलंबित आहेत, तर तुम्ही आज केळकर साहेबांकडेच जात आहे, काय कारण आहे?
साहेब वेळोवेळी सर्व कर्मचाऱ्यांना वेळ देतात. वेळ देणारा एकमेव जनसेवक आमदार असेल केळकर साहेब. तेव्हा छोटा मोठा प्रश्न असेल, सामूहिक असेल किंवा वैयक्तिक असेल, साहेब स्वतःचे प्रश्न अडचणी समजून घेतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो. हे यामागचा मूळ उद्देश आहे आणि साहेब ते मार्गी लावतात, फक्त आश्वासन देत नाही तर ते मार्गी लावतात.
कर्मचाऱ्यांनी तुमचा सत्कार केला आहे, काय सांगाल?
आज ठाणे महापालिका, त्यानंतर छत्रपती हॉस्पिटल, तिथल्या परिचारिका, अशा विविध विभागामधले कर्मचारी आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन एक फार मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करून माझा रुद्र असा सत्कार केला. कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न, अनेक विषय जे आहेत ते मार्गी लावण्याचा मी जो प्रयत्न केला त्याबद्दल त्यांनी ही एक प्रकारे कृतज्ञता व्यक्त केली. कामगार मित्र म्हणून यापूर्वीही मी काम करत आलेलो आहे. या महापालिकेमध्ये देखील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, केवळ वेतनाचे नाही तर निरनिराळ्या प्रकारचे त्यांच्या विभागामधले देखील प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा देखील त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे ते सोडवण्याचा आमचा निश्चितपणे संकल्प आहे. आणि वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या बरोबर समन्वयातून आणि समन्वयातून नसतील सुटत तर संघर्षातून त्यांचे जे न्याय्य प्रश्न आहेत ते पुढच्या काळामध्ये देखील सोडवण्याचा माझा कयास आहे, संकल्प आहे आणि ते निश्चितपणे मी सोडवणार आहे.
सर, आपने एक वक्तव्य किया कि सातवां वेतन आयोग हो या कर्मचारियों की कोई भी समस्या हो, उसको लेकर अगर कोई जोर जबरदस्ती होती है या अनदेखी होती है, उसको उसकी सुनवाई नहीं होती, तो आपके पास जो लोग आएंगे उनके लिए भी सुदर्शन चक्र चलाने का
हमारा वो काम ही है. अगर कोई न्याय दे नहीं रहा है तो उसके खिलाफ में जो न्याय कायदे से जो लड़ना है वो लड़ने का हमारा हक भी है और हमने उनको आश्वासित किया है कि हमें जो एक विधायक करके पद है उसका हम पूरा पूरा उपयोग जो है वो उनके पीछे खड़े करेंगे.